नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ मी पोळ्याच्या दिवशी बनवलेला. तर सकाळ झालेली आहे, जवळपास पावणे सहा वाजलेले आहेत आणि मी दूध वगैरे आणलेलं आणि त्यानंतर सगळ्यात आधी ना चहा पिऊन प्या पिऊन घेणार आहे आणि मग झटपट अशी कामाला सुरुवात करणार आहे. चहा बनवून झाला होता, पण जो मोठा स्टीलचा डबा दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्यामध्ये ना मला गवती चहा बाजारामध्ये रविवारी असा स्वस्त म्हणजे दहा रुपयात दोन मोठ्या मोठ्या जुड्या मिळालेल्या. त्याला मी छान कट करून खाली टिश्यू पेपर ठेवला डब्यामध्ये आणि मग ठेवलेला, कारण की पावसामुळे भाज्या ओल्या असतात ना, किंवा गवती चहा तर जर का कॉटनचं कापड वगैरे ठेवलं ना, खूप बुरशी वगैरे लागण्याचं म्हणजे लागूनच जाते जर चार पाच दिवस राहिलं तर त्यामध्ये. पण तरीही टिश्यू पेपर ठेवूनही ना बऱ्यापैकी डबा आतून ओला झालेला. मग मी त्याला थोडं एक दोन तास परत असं बाहेर ठेवलं. नंतर ना मला आपला मसाल्याचा डब्याला ना बऱ्याच दिवसापासून ना घासलाच गेला नव्हता, मग तोही मला स्वच्छ करून घ्यायचा होता. माझ्याकडे कालचं दूध बऱ्यापैकी शिल्लक होतं, तर त्याचाही चा आपलं मला माझ्या तोंडात चहा आलेलं, तर दही लावून घ्यायचं होतं. हे भांडं ना मला बघा, जुन्या काळामध्ये आपल्या आजीच्या काळामध्ये ना या भांड्यामध्ये दही लावलं जायचं. तर हे मी दोनशे वीस रुपयाला घेतलेलं आहे. मी खूप म्हणजे वर्षांपासून याला शोधत होती, पण मला मिळायचंच नाही. मग मी असंच एकदा इकडे बाजारात गेलेली, मी त्यांच्या त्यांच्याकडे ना खूप मोठ्या साईजचं होतं आणि मग मी मागितलेलं, पण त्यांच्याकडे त्यावेळेस शिल्लक नव्हतं. नंतर ना मला त्यांनी दोन तीन महिन्यानंतर हे आणून दिलेलं. याच्यात ना पाच साईजचे सेट असतात. सगळ्यात छोटं होतं ते नव्वद रुपयाला होतं, तेही मी एक घेतलेलं आणि हे दोनशे वीस रुपयाचं घेतलेलं. याच्यात ना म्हणजे लोणचं पण ठेवलं जातं, जे सगळ्यात मोठं असतं ना, किंवा याच्यात पण लोणचं ठेवतात. पण दही साय काढण्यासाठी आमच्या गावाकडे ना म्हणजे जुन्या लोकांकडे घरोघरी असतातच हे. फक्त एवढं आहे, वज खूप म्हणजे जड असतं हे भांडं. रोज ना असं डेलीला हँडल करणं थोडं कठीण वाटलं मला. पहिल्यांदा बघून खूप छान वाटलेलं, पण यामध्ये दही एकदम मस्तच लागतं, खूप महाग भांडं घेण्यापेक्षा. म्हणून ना मग मी यालाच म्हणजे ठेवलेलं. आणि मातीचं पण काय होतं, मातीच्या भांड्यात ना आपण दही लावतो, पण नंतर ना दोन तीन वेळेस लावल्यानंतर ना असं बुरशी लागायला लागते त्या दह्याला आणि धुवायला पण ते भांडं थोडं जड जातं, मा मातीचा मटका वगैरे. म्हणून मग हे सिरॅमिकसारखंच आहे, पण थोडं याचं मटेरियल वेगळं आहे. लोणच्याची बरणी असते ना, अगदी सेम त्या टाईप आहे. बऱ्याच जणांकडे हे असेल, पण आमच्याकडे ना त्याला सट असं म्हणजे अहिराणी शब्दात सट म्हटलं जातं आणि आता तर आपण बाऊलच म्हणू त्याला. तनिष्का आणि उन्नतीला ना मी क्लासला सोडून आलेली होती आणि मी ड्रेसही चेंज केलेला, कारण की पहिला ड्रेस ना खूप चुरगळलेला एक कुर्ता वाटत होता मला व्हिडिओसाठी. मग मी परत याला म्हणजे ट्रा घातलेला. केसांना ना मी रात्री खूप तेल लावलेलं होतं आणि आता ते धुवायचे होती अंग धुवायचे होते केस. आंघोळीपूर्वी ना मी हे बाहेरचं सगळं म्हणजे संपूर्ण अंगण किंवा हा बाहेरचा जो पॅसेज आहे तो स्वच्छ करून घेतला. मला ना म्हणजे खूप घाई होती स्वयंपाक करायची, म्हणून मी त्याची शूटिंगच केली नाही, कारण की साडेनऊपर्यंत मला संपूर्ण जेवण बनव बनवायचं होतं. मुलींना शाळेलाही सुट्टी नव्हती, मिस्टरांना ऑफिसलाही सुट्टी नव्हती. मग पटकन ना बासुंदी, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, पोळ्या आणि वरण भात असं बनवलेलं. सकाळीच ना मी दूध घ्यायला ज्यावेळेस गेली ना तर तिकडेच ना हे बैल विकायला होते. आमच्याकडे खानदेशात पण असेच मातीचे बैल असतात आणि गेरूने ना त्यांना रंगवायचं असतं, पण याला ना ऑलरेडीच गेरूने रंगवलेलं होतं. वीस रुपयामध्ये सात बैल म्हणजे सात बैल आणलेले, सहा बैल असतात आणि एक गाय असते. पूर्वी ना मी बासुंदी घरी बनवत नव्हती, मला भीती वाटायची की जमेल की नाही, पण आता एक दीड वर्षापासून ना माझी चांगली प्रॅक्टिस झालेली आहे. तर म्हणजे बासुंदी ना मला म्हणजे मी स्वतःचं कौतुक नाही करत आहे, फारच छान जमायला लागलेली आहे. माझी आई जसं बनवते अगदी तसंच, म्हणजे आपले रेस्टॉरंटमध्ये किंवा स्वीट मार्टमध्ये जशी बासुंदी व्हाईट कलरची मिळते ना, अगदी तशीच यावेळेस पण तशीच बनलेली होती. पण रेसिपी काय सगळ्यांची सारखीच असते, थोडाफार म्हणजे लक्ष देण्यात कमी जास्त झालं तर मग बासुंदी करपते किंवा लालसर पडते. बासुंदी घरी बनवली तर किती स्वस्त पडते याच्यातला मला फरक जाणवलेला, कारण की मी आधी ना अतुल स्वीट मार्ट आहे आमच्या नाशिकला, तर तिथून मी विकत घ्यायची. मग एक लिटरमध्ये खूप पाहुणे आले तर एक लिटर पुरत नव्हती, मग दोन लिटर असा म्हणजे खूप मोठा बजेट जायचा तो, म्हणजे आठशे हजार रुपयापर्यंत. पण दोन लिटर दूध आणलेलं मी यावेळेस आणि घरातलं पाव लिटर दूध टाकलं असेल, त्यात ॲड केलं असेल, म्हणजे सव्वा दोन लिटरमध्ये ना एक लिट म्हणजे खूप छान एक लिटरपेक्षा थोडी जास्त अशी माझी बासुंदी तयार झाली आणि एकदम घट्ट असं मस्तच. दूध पण चांगलं मिळतं इकडे ॲक्च्युली, दुधावरती पण डिपेंड असतं की बासुंदी कशी बनते. पोळ्याच्या दिवशी जनरली शाळेला सुट्टी असते, पण इथे महालक्ष्मीला सुट्टी असते दोन तीन दिवस, म्हणून कदाचित सुट्टी दिलेली नसावी. रक्षाबंधनाला पण शाळेला सुट्टी नव्हती.
मी मग ना आमच्याकडे गावामध्ये कसं असतं की खूप वेगळीच मजा लहानपणी होती, तसं आत्ता मुलांना उपभोगायला मिळत नाही आहे मला असं जाणवलं. त्या दिवशी एक वेगळाच उत्साह असायचा. आदल्या दिवशी आम्ही हे बैल रंगवायचो किंवा सकाळीच रंगवायचो गेरूने. बा बाहेर गेरूने ना छान अंगणात पण आम्ही सिमेंट लावलेलं असायचं रांगोळी काढण्यासाठी, तिथे पण गेरूने सारवायचं असं. म्हणजे शेणाचं अंगण तर आता कुठे राहिलेलंच नव्हतं, शेणाने सारवायचं काही वेळच येत नव्हती. आणि मग त्यानंतर ना गव्हाचं म्हणजे आपल्या बैलांसमोर गहू ठेवायचे की त्यांना खाण्यासाठी. नंतर ना दुपारून ना पुरणपोळी बनवली जाते आमच्याकडे. आणि शेतातले जे सालदार असतात ना, पूर्ण कितीही लोकं असू द्या शेतात कामाला, जे प्रॉपर तिथे राहत असतात असं म्हणजे घर करून, तर त्या सगळ्या फॅमिलीला ना जेवण सांगितलेलं असतं त्या दिवशी. बैलांना छान रंगरंगोटी केली जाते. नंतर त्यांच्या शिंगांना कलर, फुगे. खेडेगावातच खरंच पोळा खूप मोठा म्हणजे मा साजरा केला जातो. मला तरी वाटत पण नव्हतं की इकडे बाहेर कुठे पोळा आहे. देवपूजा वगैरे करून घेतलेली, अगदी साधी सरळ, आणि नैवेद्याचं ताट दाखवलेलं देवांना. आणि मी ना सकाळीच बनवून घेतलं होतं रात्री, कारण की खूप जड जेवण होतं. ॲक्च्युली ना हे जेवण सकाळीही खूप जड झालं होतं आम्हाला. म्हणजे बासुंदी खाल्ली ना वाटीभर तरीही आपल्याला दिवसभर भूक नाही लागत, एवढं हेवी होतं ते सगळं. खापरावरची पुरणपोळीची ना मला खरंच खूप आठवण येत होती. पोळ्याला आमच्याकडे हमखास खूप साऱ्या पोळ्या केल्या जातात. म्हणजे शेतामध्ये ना खूप लोकं असतात आणि ते खूप कष्ट करतात ना, म्हणून त्यांचं जेवणही चांगलं असतं. तर त्यांच्यासाठी ना मस्त सार भात, पुरणपोळी, कुर कुरडई पापड, भज्या खूप सारं केलं जातं. आणि मी धुळ्याला असायची ना तेव्हा नेहमी माझी आई मला पुरणपोळ्या पाठवायची. मी ना बाहेर आलेली म्हणजे पॅसेजमध्ये, तर मला असं वाट अचानक ना हे छान असं फूल दिसलेलं. मग मी ते फूल देवांना वाहिलेलं. नंतर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. मागच्या आठवड्यात ना उन्नतीचे पेपर सुरू होते आणि आता आजच म्हणजे शेवटचा मंगळवारी पेपर आहे. व तर ना पोळ्यामुळे एक दिवस पेपर नव्हता पण शाळा होती. तर ती ना मला कधीचच शेंगदाण्याचे ना लाडू सांगत होती आणि मी हो करेल ना करेल ना असं करत होती. मलाही वाटत होतं करावं. अगदी वेळ खूप कमी लागतो हे सगळं करायला, फक्त लाडू वळायला जाम हात दुखतात बरं, तेवढं असतं. फक्त कोणी मदतीला असेल ना वळायला लाडू तर फार भारीच होतं. तर शेंगदाणे घेतले मी एक किलो जवळपास, एक दीड किलो असतील, आणि ते भाजून घेतलेले. हे लाडू खूप सोपे आहे, मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही सगळेजण पण करत असणार.
मी ना आठवत होती की माझ्या आईला ना शेतात जायची ती, नंतर ना शेतातून आल्यावरती ना, म्हणजे माझे वडील सिनियर कॉलेजला प्राध्यापक होते, तर त्यांचं ना घड्याळाच्या, म्हणजे शिक्षक लोक कसे असतात तुम्हाला माहिती आहे, अगदी घड्याळाच्या काट्यावरती ना सगळं रुटीन असायचं. मग वेळेवर जेवण, वेळेवर टिफिन देणं, नंतर आईचं शेतात जाणं, तिथून आल्यावरती. पण आईला ना इतका उत्साह होता, माझ्या आईला लाडू आमचे सतत ना कितीतरी प्रकारचे लाडू आमच्या घरात असायची. मला असं वाटतं तितका उत्साह माझ्यात का नाही आहे. म्हणजे काहीही बनवायला लावलं ना आईला लगेच झटपट तयारच असते. आताही ना ती माझ्या भावाच्या मुलीने जर सांगितलं आजी हे बनव, तर लगेच तितकंच म्हणजे झटपट तयार होते. हे लाडू तर मग आईने लगेच अर्धा तासाच्या आत बनवून टाकले असते उन्नतीने जर मागितले असते तर. आणि माझे मिस्टर पण ना लग्नानंतर ना इकडेच बुलढाण्याला होते आणि मी शिरपूरला कॉलेजला होती. तर बऱ्याचदा ना मग मिस्टरांना लाडू चिवडा करून द्यायचा असला ना, किंवा आई मलाही सोबत करून द्यायची. तिकडे हॉस्टेलला राहणाऱ्यांना माहितीच असतं की लाडू चिवडा सोबत. पण नंतर बऱ्याचदा ना लगेच शेतातून येऊन माझी आई खूप सुंदर असे गव्हाच्या पिठाचे ना लाडू बनवते. आई आली की मी ते नक्कीच बनवेल. तर ना ते अगदी शेतातून येऊन मी जर सांगितलेलं असेल आई मी अकरा वाजता शिरपूरला जाणार आहे, तर दहा वाजेपर्यंतच माझ्याकडे अंमळनेरला, म्हणजे मी सासरी आलेली असायची तेव्हा लाडूंची बॅग, चिवड्याची बॅग, अनेक प्रकारच्या बर्फ्या, चिक्की म्हणजे ते आलेलं असायचं. आमचं गावाचं जीप स्टँड होतं तिथे. तसा ना माझ्यामध्ये स्वच्छतेचा म्हणजे मला आवड असल्यामुळे ना त्याचा मला कंटाळा येत नाही. रात्री पण मला करायला लावलं ना तरीही मी तयार असते. पण असं हे काही बनवायचं असलं ना अगदी खूप मनापासून वाटत असेल त्यावेळेसच मी ते बनवते. आता उन्नतीची परीक्षा संपली होती म्हणून तिची इच्छा होती म्हणून मग मी ते बनवायचंच ठरवलं की ती पण खुश होईल. मी काय केलं, तिळीची तिला ना पर्सनली लाडू आवडत नाही, मग मी ना तीन म्हणजे शाळेतून येण्यापूर्वीच ह्या लाडूंमध्ये शेंगदाण्यामध्येच ना मग मी तिळी मिक्स करून टाकलेली अर्धा किलो, की जेणेकरून तिळी म्हणजे चांगली असते आरोग्यासाठी म्हणून. नंतर छोटा मोठा किराणा होता, तर मूग मुगाची डाळ, धने थोडंसं जेही होतं ना तर तेही शेंगदाणे काढले, ते त्या बॅग्सही मी काढून घेतल्या किराण्याच्या आणि तेही फोडून बरण्यांमध्ये भरून दिलं. हा गुळणा मी नाशिकवरून येतानाच सोबत आणलेला होता, निलेशमधून घेतलेला नॅचरलचा, फारच छान आहे. मी माग एकदा का दोनदाही दाखवलेला आहे, मस्तच आहे, अगदी स्मूथ आहे.
महत्त्वाचं म्हणजे खूप महागी नाही आहे, कदाचित एकशे पंचवीस रुपयामध्ये किलो आहे असं वाटतं मला. मला आता म्हणजे ना आठवत नाही एक्झॅक्ट प्राईज. मी काय केलं, तीळ आणि शेंगदाणे मिळून ना दोन किलो हे प्रमाण झालेलं असेल आणि त्याच्यासाठी ना जवळपास एक सव्वा किलो गूळ घेतलेला आणि हा गूळ अगदी स्मूथ असल्यामुळे ना तर लगेच चिरला गेलेला आणि ते दोघं मी मिक्स करून घेतलेलं आणि मिक्सरमधून ना फक्त अगदी जाडसरच, म्हणजे खूप जाड नाही पण असं रवाळ ना म्हणजे वाटून घेतलेलं. खूप असं जर एक आपण खूप मिक्सर फिरवून म्हणजे एक दोन तीन असं डायरेक्टली तीनवरती जर स्पीड घेतला ना आपला मिक्सरचा तर असं खूप चिकट होऊन जातं हे मिश्रण. म्हणून ना हळूहळू लाडू करताना ना छान असं रवाळ टेक्चर येण्यासाठी एक वर दोन वर घ्यायचं, म्हणजे की जेणेकरून आपले लाडू हे खा फार छान असे रवाळ राहिले ना तर दाताखाली जेव्हा कण येतो ना फार भारी लागतात. माझ्यापेक्षा तुम्ही चांगलंही बनवत असणार. मीही हा सगळं शिकण्याचाच प्रयत्न करते. शेंगदाणा गुळाचे लाडू ना खूप सोपे आहे. आपण जर बाहेरून विकत घेतले ना, आमच्या इकडेच गोविंदनगरला अनेक शॉप्स आहेत खाद्यपदार्थांचे, तर हे लाडू खूप महाग मिळतात. अगदी सात आठ लाडूच खूप महाग मिळतात. तर आपण घरी मुलांना नक्कीच अशा म्हणजे चांगला हेल्दी खाऊ देऊ शकतो असं मला वाटतं. हे मिश्रण ना मी अशा पद्धतीने रवाळ वाटून घेतलेलं होतं आणि आता त्याचे मी असे छान गोलसर लाडू बनवून घेत होती. माझ्याकडे ना एक छोटा गोल साचा पण आहे, पण नेमका तो कुठे ठेवला गेला होता ना मला आता सापडतच नव्हता. आणि जर लाडू तिळीमुळे ना थोडे वळायला कठीण जात होते, शेंगदाणा आणि गूळ असला ना पटपट वळून जातात. मग ना थोडंसं दोन तीन चमचे तूप कोमट करून घेतलं आणि त्यात यात यामध्ये ना मी ॲड केलं, मग पटपट लाडू वळून घेतले. यावेळेस तर ना मी फक्त पंधरा वीसच लाडू वळवलेले, कारण की मी खूप छोटे छोटे बनवलेले होते, एक दोन घासाचे एवढेच. आणि उन्नती तनिष्काने संपूर्ण लाडू वळवलेले. तोपर्यंत ना मी बाकीचा पसारा सगळा घरातला आवरून घेतलेला, काही भांडी होती जमा ती घासून घेतलेली. आणि शाळेतून आल्यानंतर ना त्यांनाही जरा बिझी केलेलं होतं यामध्ये आणि त्याही आवडीने मस्तच म्हणजे मजा करत होत्या. हे वळताना काही फुटत होते, काही पर बनत होते, पण असं करून त्यांनी बिचाऱ्यांनी सगळे लाडू बनवलेले. मी ना त्यांना लावलं ना हे लाडू वळवण्यासाठी, मी विचार केला गोल आणि थोडासा वाकडा तिकडाही लाडू पोटातच जाणार आहे, मग तो कसाही बनवलेला असू द्या, आपलं थोडं काम हलकं होईल ह्या हेतूने ना मी ते सगळे लाडू त्यांना देऊन टाकलेले, पण त्यांनी आनंदाने हे संपूर्ण लाडू बनवलेले. चला आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.